जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे लाईफलाईन कार डीलिंग येथे. लाईफलाईन कार डीलिंगचा जो स्टॉक आहे खूप मोठा असा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये मिनी कमर्शियल गाड्या तुम्हाला मिळतील, सेकंड हँड कार्स तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर तुम्ही त्या साईडला पाहू शकतात ज्या मोठ्या गाड्या असतात कमर्शियलमध्ये, ट्रक 10 चक्का, 6 चक्का, 12 चक्का, 16 चक्का, त्या ट्रकसुद्धा इथं अवेलेबल आहे. तर मित्रांनो, लाईफलाईन कारमध्ये खूप मोठा असा स्टॉक आहे. या स्टॉकमधून जर तुम्हाला ट्रक खरेदी करायची असेल तुम्ही ट्रक खरेदी करू शकता, मिनी कमर्शियल गाड्या खरेदी करू शकता. सोबतच ज्यांना कोणाला कार वगैरे खरेदी करायची असेल तर ते कार पण खरेदी करू शकतात. तर मित्रांनो, एका स्पॉटला तुम्हाला तिन्ही व्हरायटीजच्या गाड्या मिळत आहे, म्हणजे ट्रक मिळत आहे, मिनी कमर्शियल गाड्या मिळत आहे, सोबत कार मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता स्टार्ट करतोय. तर व्हिडिओची सुरुवात जी आहे आपण कारपासनं करणार आहोत. सेकंड व्हिडिओची सुरुवात आपण मिनी कमर्शियलपासनं करू आणि तिसरा जे राहणार ते ट्रकचं राहणार आहे. तर असे ह्या लाईफलाईन कार डीलिंगमध्ये तीन तीन व्हिडिओ आपण शूट करतोय. तर मित्रांनो, आपण करतोय व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओची सुरुवात जी आहे MH 12 पासिंगमध्ये गाडी आहे, म्हणजे पुन्हा पासिंगमध्ये गाडी आहे. ती गाडी तुम्हाला एक वेळ दाखवतो. आपल्यासोबत मामा आहे, मामा ह्या गाडीची आपल्याला डिटेल देतील. तर एक वेळ गाडी पूर्ण दाखवतो, नंतर आपण डिटेलवरती येऊ. तर मित्रांनो, टायर कंडिशन 75% ह्या गाडीची टायर कंडिशन आहे. गाडी आतमधनं तुम्ही पाहू शकता, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. आणि मामाकडे पूर्ण गाड्याच्या चाब्या नाही, त्याच्यामुळे चाब्या वगैरे तर आपल्याकडे आता फंडा राहिला नाही मित्रांनो. त्याच्यामुळे जर तुम्हाला गाडीचे फोटो वगैरे पाहिजे असेल तर ते तुम्ही मागू शकता. तर ही स्विफ्ट डिझायर LDI model आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची टायर कंडिशन छान अशी कंडिशन आहे. आतमधनं गाडी पण एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. आता मामा आपल्याला ह्या गाडीची डिटेलमध्ये माहिती देतील.
हे डिझायर आहे, 2013चं मॉडेल आहे, 2014चं मॉडेल आहे. याची ऑफर आहे 4 लाख रुपये ऑफर आहे, कमी जादा केलं जाईल बैठकमध्ये. हे पार्ट्याच्या गाड्या राहतात, आमने सामने यावर होतो, आमचं काय कमिशन असतं बस. कागदपत्राची पुरी जबाबदारी आमची असते, रिस्टी काम असते.
एर्टिगा आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. MH काय आहे? 14 आहे का?
MH 14 नाही, MH 4 Bombay.
MH 04मध्ये गाडी आहे. एर्टिगा आहे, बॉम्बे. टायर वगैरे 55% फ्रंट आणि बॅकची जर टायरचं बोलायचं झालं मित्रांनो तर नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये.
एर्टिगा VDI model आहे, सिल्वर कलरची गाडी आहे. गाडी आतमधनं, गाड्या खुलल्या नाही का? नका, आता नेक्स्ट टाइमच करू परत परत. तर मित्रांनो, गाडी तुम्हाला दाखवली, आता मामा आपल्याला ह्या गाडीची डिटेल देतील. इथं उभं राहा.
हे इर्टिगा आहे, 2014चं मॉडेल आहे, 5.5 लाख रुपये ऑफर आहे.
किलोमीटर वगैरे काय?
किलोमीटर सांगताना नाही.
जे माहिती आहे ती थोडक्यात तुमच्यापर्यंत पोहोचवली. जर तुम्हाला गाड्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर शोरूम ऑनरचा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. सोबत गाडीचे फोटो वगैरे बी मागू शकता. नेक्स्ट जे गाडी आहे टोयोटाची इनोव्हा आहे. टोयोटा इनोव्हामध्ये ही व्ही मॉडेलमध्ये गाडी आहे, लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये गाडी आहे. टायर वगैरे बिलकुल नवीन असे टायर आहे, चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडी ग्रे कलरमध्ये आहे. गाडीच्या आतमधनं कंडिशन. तर मित्रांनो, गाडी एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये, बट आपण काही इंजन वगैरे स्टार्ट करून पाहत नाही. ज्यावेळी तुम्ही शोरूमला व्हिजिट द्याल त्यावेळी इंजन वगैरे चेक करा व्यवस्थित, गाडीचा ट्रायल घ्या. 2.5 V मॉडेलमध्ये टोयोटा इनोव्हा आहे, छान कंडिशनमध्ये. आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. मामा,
हे 2013चं मॉडेल आहे इनोव्हा, लास्ट एंडचे 14चं. याची ऑफर आहे 8.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जादा केला जाईल बैठकमध्ये.
लोन वगैरे किती होईल, काय होईल?
लोन या मिनिमम कमीत कम 4.5 किंवा 5 लाख रुपये लोन होणार.
तर ह्या गाडीवरती जे लोन वगैरे होणार आहे त्याची माहिती दिली यांनी. जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर शोरूम ऑनरचा आपण नंबर शेअर केलेला आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे टाटा सुमो गोल्ड. गोल्ड आहे ना? तर ह्या गाडीसाठी आपल्याला भरपूरसे असे कॉल वगैरे येत असतात की टाटा सुमो गोल्ड दाखवा, गोल्ड दाखवा. तर मित्रांनो, एक सिल्वर कलरची गाडी आहे टाटा सुमो गोल्ड म्हणून. तुम्हाला एक वेळ गाडी गोल फिरून दाखवतो, त्याच्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. तर ही आहे टाटा सुमो विक्टिया. मित्रांनो, ही गोल्ड नाही आहे, हे मॉडेल बघा तुम्ही, टाटा सुमो विक्टिया गाडी आहे. सिल्वर कलरची गाडी आहे, टायर वगैरे नवीन असे टायर आहे. गाडीची कंडिशन जे आहे आतमधनं बी चांगली अशी कंडिशन आहे. पूर्ण जर तुम्हाला गाडीचे फोटो आणि डिटेल पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून पूर्ण गाडीची डिटेल घेऊ शकता.
हे टाटा हे सुमो आहे, 2011चं मॉडेल आहे, 2.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जादा केलं जाईल बैठकमध्ये.
लोन वगैरे?
लोन केलं जाईल. 11च्या वर लोन होतं गाडीवर. कुठलीही गाडी होऊन 11च्या वर. जर कंपनी चालू असेल तर लोन मिळतं आणि प्रोडक्ट जर बंद झालं असेल तर लोन नाही भेटत.
तर मित्रांनो, लोन वगैरे जे काही असेल ते तुम्ही सरळ सरळ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून विचारू शकता. लोनचा काही प्रॉब्लेम नाही आहे. जर गाडी 2012ची 12च्या पुढं जर गाडी असेल तर तुम्हाला लोन अवेलेबल राहील. बाकीचा विषय जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही डिटेलमध्ये माहिती करून घेऊ शकता. तर ही गाडी आहे अल्टो, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, MH 15 passing, Nashik का?
नाशिक.
तर ही नाशिक पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीची पूर्ण एक वेळेस आपण व्यवस्थित शूट करू. गाडी पेट्रोलमध्ये, म्हणजे अल्टो आहे, VXI model आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. टायर वायर बी एकदम झकास अशा कंडिशनमध्ये. आतमधनं बी गाडीची कंडिशन चांगली आहे. आता आपण डिटेलवरती येऊ.
या 2012चं मॉडेल आहे. या अल्टो 2012चं मॉडेल आहे. 1,60,000 ऑफर आहे, कमी केलं जाईल बैठकमध्ये.
1,60,000 रुपये, 2012ची गाडी आहे.
1,60,000. हां, 2012ची,
2000, हळूहळू सांगा ना, 2012ची गाडी आहे.
2012चं मॉडेल आहे.
ऑनर?
ऑनर फर्स्ट ओनर आहे.
अच्छा, ऑफर?
ऑफर 1,60,000 ऑफर आहे.
तर मित्रांनो, ह्या गाडीचा ऑफर 1,60,000 दिला आहे, बट हा ऑफर आहे, फिक्स प्राईजने, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल.
2020चं मॉडेल आहे भैया. 7 लाख रुपये ऑफर आहे. 5 वोल्टी फायनान्स करून द्याला ना, एकदम क्लिअर करून देऊ.
अहो, हे उद्या आता भैया 2 मिनटं. तर मित्रांनो, आता आपण अल्टो पाहिली. नेक्स्ट जी गाडी आहे स्विफ्ट आहे, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. एक वेळ ही गाडी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो, त्याच्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. MH 46मध्ये गाडी आहे. टायर, तर मित्रांनो, टायर वगैरे 75% ह्या गाडीची टायर आहे. गाडी जे आहे ZDI मॉडेलमध्ये गाडी आहे, स्विफ्ट ZDI, जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीच्या टायरमध्ये तुम्हाला अलॉय वगैरे मिळणार आहे. कंपनी फिटेड, हो, कंपनी फिटेड असेल तर ही गाडी जरा धूळ वगैरे आहे तिच्यावर, त्याच्यामुळे थोडं खराब वगैरे दिसत असेल, बट तुम्ही शोरूमला जर व्हिजिट वगैरे केली तर तुम्हाला कळेल गाडीची कंडिशन वगैरे. तर आता मामा आपल्याला डिटेल देतील.
2014चं मॉडेल आहे, लास्ट इयरचं. याची ऑफर आहे 6.5 लाख रुपये ऑफर आहे. ZDI short डिक्कीवाला.
किती ऑफर आहे?
6.5 लाख रुपये ऑफर आहे.
लोन किती होईल याच्यावर?
याच्यावर मिनिमम लोन होईल 4.5-5 लोन होईल.
ओके. तर मित्रांनो, ह्या गाडीबद्दल मामाने आपल्याला डिटेल दिली आहे. लोन काय होईल त्याची माहिती जर तुम्हाला पूर्ण पाहिजे असेल, गाडीचे फोटो वगैरे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. गाडीचे फोटो आणि डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. नेक्स्ट मित्रांनो, नेक्स्ट जे गाडी आहे स्विफ्ट डिझायर आहे, लाईट ब्ल्यू कलरमध्ये गाडी आहे. गाडी MH 03मध्ये. तुम्हाला एक वेळा गाडी गोल फिरून दाखवतो, नंतर डिटेलवरती येऊ.
काय झालं?
मामा,
करायची काय 100-150 रुपये.
काय करायचं आहे? तर मित्रांनो, आता आपण ह्या गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ, तर मामा आपल्याला माहिती देतील.
हे 2009चं मॉडेल आहे. याची ऑफर आहे 2,80,000 ऑफर आहे. बैठकमध्ये कमी केलं जाईल याच्यामध्ये.
गाडीची डिटेलमध्ये माहिती मिळाली आहे किंवा नसेल मिळाली तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही या गाडीची डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. i20.
i20 white colour.
तर मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये i20 आहे, MH 23मध्ये, 2000 गाडीचा नंबर आहे. गाडी एकदम झकास अशा कंडिशनमध्ये. गाडीचे टायर कंडिशनचं बोलायचं झालं तर मित्रांनो, 75% ह्या गाडीची टायर कंडिशन आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. आता येऊ आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती. तर भाऊ, मामा, काय डिटेल याची? आरामात बोला.
हे i20 2010चं मॉडेल आहे. याची ऑफर आहे 3 लाख रुपये ऑफर आहे, कमी केलं जाईल बैठकमध्ये.
अच्छा, लोन वगैरे काही?
लोन सरासर लोन होणार नाही याच्यावर. 10 11च्या 12च्या वर गाडी जे असेल मॉडेल लोन व्हायला जातं.
काय ऑफर दिला?
याचे का याचे 3 लाख रुपये ऑफर दिलेली i20 white कलरची.
मित्रांनो, 3 लाख ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईसने, याच्यामध्ये मामा कमी करतील. तर नेक्स्ट, तर मित्रांनो, ही टोयोटाची अल्टिस आहे. गोल्डन कलरमध्ये गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे. सीट वगैरे बी गाडीचे चांगले आहे. चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. मामा, काय डिटेल आहे?
हे टोयोटाची कंपनीची गाडी आहे, 2010चं मॉडेल आहे. याची ऑफर आहे 4 लाख, 4.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी केला जाईल बैठकमध्ये.
4.5 लाख ऑफर, कमी केल्या जाईल. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट जी गाडी पाहतोय, रेनॉल्टची डस्टर आहे. ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे 75% आहे. छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये अलॉय व्हील्स वगैरे आहे. अलॉय व्हील्स, टायर बिलकुल नवीन असं म्हटलं तरी चालेल, बट मी जी कंडिशन सांगतोय ती 100% खरी नाही आहे. होऊ शकतं की टायर बिलकुल नवीन असू शकतात. तर ही रेनॉल्टची RXL DCI ही मॉडेल आहे डस्टर. मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. आता मामा आपल्याला डिटेल देतील.
हे डस्टर आहे, 2016चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे. याची ऑफर आहे 6.5 लाख रुपये ऑफर आहे. हे बैठकमध्ये कमी केलं जाईल. याच्यावर लोन पण होईल. लोन मिनिमम कमीत कम 4-4.5 लाख रुपये, 5 लाख रुपये लोन होईल.
तर याच्यावरती लोन होईल, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट जी गाडी आहे फोर्ड फिगो आहे, MH 14मध्ये.
MH 14 कुठली पासिंग आहे?
14 पुन्हा.
जाऊ द्या, राहू द्या, जिथली पासिंग असेल ती. तर मित्रांनो, फोर्ड फिगो आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीवरती कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. टायर वगैरे बोलत झालं तर 65% गाडीची टायर कंडिशन आहे. टायटेनियम हे मॉडेल आहे. फोर्ड फिगो TDI CI हे इंजन आहे. आता आपण मामाकडनं ह्या गाडीची डिटेलमध्ये माहिती घेऊ.
हे 2011चं मॉडेल आहे. याची ऑफर आहे 1,70,000 ऑफर आहे. बैठकमध्ये कमी केला जाईल याच्यामध्ये.
तर ह्या गाडीच्या ज्यावेळेला काही जरी फायनल करायचं असेल त्याच्यामध्ये कमी वगैरे केला जाईल. तर मित्रांनो, नेक्स्ट जे गाडी आहे अल्टो आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, MH 15 पासिंगमध्ये गाडी आहे. एक वेळ तुम्हाला गाडी गोल फिरून दाखवतो, नंतर आपण डिटेलवरती येऊ. अल्टो LXI हे मॉडेल, MH 15मध्ये गाडी आहे. मामा, काय डिटेल गाडीचे?
हे 2012चं मॉडेल आहे.
2 मिनिट.
हे आल्टो आहे, 2012चं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे. याची ऑफर आहे 1.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी केला जाईल बैठकमध्ये.
तर ह्या गाडीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. 1.5 लाख ऑफर दिलेला गाडी, पेट्रोल प्लस LPG. तर ही LPGमध्ये पेट्रोल प्लस LPGमध्ये गाडी आहे. गाडीची डिटेल तुम्हाला मिळाली. जर तुम्हाला गाडीचे फोटो आणि टोटल डिटेल वगैरे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉल करून तुम्ही माहिती वगैरे घेऊ शकता. लो बजेटमध्ये अशी गाडी आहे, गोल्डन कलरमध्ये गाडी आहे, वेगनार आहे, मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. मामा, काय डिटेल आहे गाडीची?
हे 2010चं मॉडेल आहे.
थांबा थांबा.
हे 2010चं मॉडेल आहे, 9च्या एंडिंगचं मॉडेल आहे, म्हणजे 2010चं मॉडेल आहे. याची ऑफर ठेवली आम्ही 1,60,000 ऑफर ठेवलेली, बैठकमध्ये कमी केला जाईल.
LPG petrol काय?
हे टू इन आहे, गॅस पण आहे ना पेट्रोल पण.
ही गाडी गॅसवरती आहे आणि पेट्रोलवरती पण आहे, म्हणजे LPG plus petrol, petrol plus LPG अशी ही वेगनार आहे. जर तुम्हाला ह्या गाडीत इंटरेस्ट आहे, खरेदी करायची असेल तर तुम्ही लाईफलाईन कार डिलिंगवर संपर्क करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जे गाडी आहे ओमिनी आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे, MH 01मध्ये गाडी आहे. जर कोणाला ओमनी वगैरे पाहिजे, कोणी शोधत असेल तर त्यांच्यासाठी एक लो बजेट अशी गाडी आहे. मामा, डिटेल काय गाडीचे?
हे ओमिनी आहे, 2009चं मॉडेल आहे, 1.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी केला जाईल बैठकमध्ये.
1.5 लाख रुपये ऑफर दिला आहे, याच्यामध्ये कमी करतील. जर तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल मित्रांनो तर तुम्ही लाईफलाईन कार डिलिंग औरंगाबाद इथल्या शोरूमला व्हिजिट देऊ शकता. हे जे शोरूम आहे कमल नयन बजाज हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोर आहे. लाईफलाईन कार डिलिंग म्हणून मी अनवर भाऊचा नंबर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तिथं तुम्ही कॉल करून गाडीची डिटेलमध्ये माहिती किंवा शोरूमला व्हिजिट देऊ शकता, गाडी चालवून पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गाडीमध्ये काय ते फायनल करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता गाड्याचा. तशाच खूप साऱ्या गाड्या आहे, बट आपण आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.